गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. जगाच्या पोशिंदा असलेला शेतकरी रूपात श्री अंबा मातेची पूजा बांधण्यात आलेली आहे. अंबा माता फळाने भरलेले बैलजोडी हाकत असलेला आजचा सीन आहे. बळीराजाला सर्व कामात सहकार्य करण्याचा बैलगाडी हाकण्याच्या रूपात श्री अंबा मातेची पूजा बांधली आहे. समोर फुला फळांनी भरलेली बैलगाडी दिसत आहे. हा आजचा आम्ही नवरात्रीचा तिसऱ्या दिवशीचा सीन केलेला आहे.